नमस्कार, आज आरतीज किचनमध्ये आपण केक पाहणार आहोत. केक म्हटलं की अगदीच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा हा आपला मऊ लुसलुशीत अगदी जाळीदार केक आहे. तर चला केक बनवायला घेऊयात. तर त्यासाठी घरातील कुठलीही एक वाटी किंवा कप, पेला काहीही घेऊ शकता. त्यानेच आपल्याला हे केकसाठी लागणारं सर्व साहित्य इथे मोजून घ्यायचं आहे. तर मी इथे हा कप घेतलेला आहे, याच कपाने मी सर्व साहित्य मोजून घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला एक मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे. आता या भांड्यामध्ये आपल्याला दोन कप रवा टाकून घ्यायचा आहे. रवा तुम्ही इथे कुठे कुठलाही घेऊ शकता, जाड बारीक कोणताही रवा असला तरी तो आपल्याला मिक्सरमध्ये फिरवूनच घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही कुठलाही रवा घेऊ शकता इथे. तर मी इथे हा दोन कप रवा घेतलेला आहे. तर मी इथे हा जाड रवा घेतलेला आहे. तर दोन कप रव्यासाठी आपल्याला इथे एक कप साखर घ्यायची आहे. हे प्रमाण केकसाठी अगदी योग्य आहे. जर तुम्हाला गोड थोडंसं जास्त आवडत असेल तर तुम्ही इथे थोडीशी साखर जास्त करू शकता. आता हे साखर आणि रवा आपल्याला सुरुवातीला मिक्सरला छान असं बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. शक्यतो जितकं होईल तितकं हे आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे केक देखील आपला मस्त असा बनतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथे मस्त असं हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी त्याच कपाने पाऊण कप इतकं तेल घेतलेलं आहे. हे तेल मी आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर त्याच कपाने मी इथे पाऊण कप फ्रेश असं दही घेतलेलं आहे. दही घेताना हे आपल्याला फ्रेश फ्रेश घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते आंबट नसलं पाहिजे. तर हे दही देखील आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे एक कप इतकं मी दूध घेतलेलं आहे. हे दूध आपल्याला गरम करून त्यानंतर रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे. तर आता हे सुरुवातीला मी सर्व याच्यामध्येच मिक्स करून घेणार आहे. छान असं इथे हे मिश्रण आता मिक्स झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरला परत एकदा फिरवून घेणार आहोत. तर इथे आता मी हे छान असं केकचं मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं हे बारीक याची पेस्ट तयार झालेलं आहे. तर हे आता मी मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर केकसाठी आपल्याला अशाच पद्धतीचं बॅटर हवं आहे. तर इथे माझं पूर्णपणे छान असं मिक्सरला बारीक झालेलं आहे हे बॅटर.
आता हे पूर्ण बॅटर मी इथे भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे रवा असल्यामुळे आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रवा आपला मस्त असा दुधामध्ये भिजला जाईल. तर आता हे दहा मिनिटांसाठी आपण साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक सेट करायला लावायचा आहे त्या भांड्याला आपण तेल लावून घेणार आहोत. तर आपल्याला इथे पूर्ण बाजूने छान असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता याच्यामध्ये बटर पेपर टाकून घेणार आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही केकच्या भांड्याला फक्त तेल देखील लावू शकता. तेल लावल्यामुळे देखील आपला केक मस्त असा शिजल्यानंतर निघू शकतो, पातेल्याला वगैरे काही चिटकत नाही, छान होतो. तर इथे मी आता बटर पेपर टाकून घेते. जर तुमच्याकडे केकचा टीन जर नसेल तर तुम्ही एखाद्या कुकरच्या भांड्यामध्ये देखील हा केक बनवू शकता, त्यामध्ये देखील खूप छान केक आपला बनतो. तर आता आपण कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर केक बनवण्याआधी एक पाच मिनटं आपल्याला कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवायची आहे. तर इथे मी कढई आता झाकून ठेवलेली आहे. तर आता इकडे आपले एक दहा मिनटं देखील झालेले आहेत. आता आपण हे रव्याचं बॅटर पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला रवा देखील फुगलेला आहे. तर आता आपल्याला एकदा हे छान असं मिक्स करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता रव्याची कन्सिस्टन्सी, तर छान असा आपला हा रवा फुगलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी एक चिमटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. कुठलाही पदार्थ असू द्या, गोड किंवा तिखट, मिठाशिवाय तो अपूर्णच असतो. याच्यात देखील मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याला एक छान व्यवस्थित मिक्स केलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी थोडीशी तुटी फुटी टाकून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकली तरी काही हरकत नाही. याला देखील मी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा पोहे खाण्याचा एक चमचा बेकिंग पावडर याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बेकिंग पावडर थोडीशी जास्त झाली तरी काही हरकत नाही. त्यानंतर अर्धा चमचा याच्यामध्ये खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे, तो देखील आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता हे स बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आपल्याला पुन्हा एकदा छान अशी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता वेळ वाया न घालवता व्यवस्थित हे पटपट मिक्स करून आपल्याला केकच्या टीनमध्ये पटकन आता ओतून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व बॅटर मी इथे केकच्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर आता इथे पूर्ण बॅटर मी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता याच्यावरती मी पुन्हा एकदा थोडीशी तुटी फ्रुटी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला हे केकचं टीन थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, एक दोन ते तीन वेळा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे.
आता हा केक आपल्याला एक तीस ते पस्तीस मिनिटांसाठी शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर आता याच्यावरती झाकण ठेवून आपण एक पुन्हा तीस ते पस्तीस मिनिटं हा केक मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. तर इथे आता पस्तीस मिनिटं झालेले आहेत. तर केक एकदा आपण चेक करूयात. तर इथे मी चमच्याच्या साहाय्याने हा केक पाहिलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला चमचा अगदी क्लीन आलेला आहे, म्हणजेच आपला केक छान असा शिजला गेलेला आहे. तर आता हा केक आपण बाहेर काढून घेणार आहोत. तर आता हा केक पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपल्याला केक डिमोल्ड करायचा नाही. तर इथे तुम्ही केक पाहू शकता, मस्त असा सर्व बाजूने व्यवस्थित शिजलेला आहे, हाताला देखील आपल्या चिटकत नाही. तर आता आपण याला सुरीच्या साहाय्याने याच्या कडा मोकळा मोकळ्या करून घेणार आहोत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा केक बाहेर काढून घ्यायचा आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला हा केक बाहेर आलेला आहे. भांड्याला देखील आपला केक चिकटलेला नाही. तर आता याच्यावरती लावलेला बटर पेपर आपण काढून घेणार आहोत. तर बटर पेपर देखील आपला अगदी इझिली निघतोय, तुम्ही इथे बघू शकता. तर इथे तुम्ही हा केक पाहू शकता, कुणीही म्हणणार नाही की हा आपण रव्यापासून बनवलेला केक आहे. तर ही मागची साईड देखील तुम्ही पाहू शकता, मस्त अशी हा केक आपला शिजलेला आहे. तर आता आपण याला कट करूयात. तर तुम्हाला जर हा केक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.